राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची स्टोरी थोडी किसकाळीत असते, आमचा बी सांगायला माझा आणि ऐकायला तुमचा, पण थोडं काही गोष्टी त म्हणलं की तलवार समजून घ्यायच्या आणि आपल्याला ह्याच्यातून आणि स्टोरी सांगणं गरजेचं अशासाठी होतं की समाजामध्ये ह्या तुम बोध घेऊन त्या दृष्टीने काय प्रयत्न करता येतील ह्याचा विचार करायचा. सगळ्या बाजूंनी विचार करून आपल्या मुलीचं लग्न एखाद्या ठिकाणी, आता फक्त पैसा पाहिला जातोय तो विषय वेगळा आहे, पण बऱ्याच गोष्टी त्या मुलाच्या कशा सवयी आहेत, कशा आवडीनिवडी आहेत नवरदेवाच्या, हे सुद्धा बघितलं पाहिजे. ते कशा स्वरूपाचे बघता येईल ह्याबाबत विचार करायचा. माननीय कोर्टाच्या आदेशानुसार जास्त त्या कुटुंबाची बदनामी होऊ नये म्हणून काही त्याच्या गाईडलाईन्स असतात, त्याचं पालन करून ही स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. पण समजनेवाले को इशारा काफी होता है, त्यातून चांगल्या प्रकारचा बोध घ्या. आणि आता काळ जसा बदलला आहे, जसं वारं सुटलं तसं माणसाने पाठ द्यावा अशी जुनी माणसं सांगतात, पण काळ एवढा तिच्या आईला बदलन असं वाटलं नव्हतं. म्हणजे म्हणजे इतकं भयंकर प्रकार आता व्हायला लागल्यात. आणि त्या संदर्भात त्याची घटना आहे आणि जिल्ह्याचंच नाव सांगतो फक्त, छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली घटना आहे. कामिना चंद्रकांत गवारे. आता ही चंद्रकांत गवारे त्यांची मुलगी आहे कामिना, वय वर्षे साडे अठरा. मुलगी अतिशय सुस्वभावी, सुसंस्कारी, आईवडिलांनी तळ हाताच्या बोटावर फोड कसा असतो तेवढं कसं जपतो आपण, फोटो नाही म्हणून, तशी ती पोरगी सांभाळली. आणि बारावी बिचारी फेल झाली, काय डोकं चलत नसतं, काय सगळ्यात काय एस I P S होत नाही, तुम्हाला सांगतो, नाही चलत डोकं नाही ठीक आहे. ती शिवण क्लास शिकली, गरीबा काहीतरी ब्लाऊज वेगवेगळ्या प्रकारचे कटिंग करून ती शिवायची, ती कला शिकली. म्हणली आता आपण आईवडील म्हणली ह्या पोरीचं लग्न करून टाकू, बरं ठीक आहे. त्यांनी वर संशोधन करायला सुरुवात केली. वर संशोधन करत असताना आजकाल मुली आणि मुलीचे वडील ह्या दोघांच्या पण अपेक्षा फार वाढलेल्या आहेत. स्वतःला गायला राहायला घर का नसताना स्वतःला का म्हणजे वरून दिवस वाढतो खाली पडतो अशी परिस्थिती. बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, जमीन पाहिजे, पण शेतीत काम करणार नाही. मग जमीन कशाला पाहिजे? स्वतःचे स्वतःला प्रश्न विचारा, मी काय सांगत नाही. विकायला पाहिजे का? हा किडण्या इकितो का सासू सासऱ्याच्या आणि जगतो का? असं कुठं असतं का? ह्या अशा प्रकारच्या प्रवृत्ती आणि त्याची गंभीर समस्या आहे की त्याच्यामुळे लग्न शेतकऱ्याची पोरांची लग्न होत नाही. शेतकऱ्याला तर त्यांनी फार ही टाकलाय, वाळीतच टाकल्यासारखा केलाय. हे शेतकरी नको बा, शेतकरी नको का. मग काय पिझ्झा बर्गर अमेरिकेतून आणून खातो का तू? शेतकऱ्याचंच अन्न खातो ना. आणि शेतकरी शेतकऱ्याच्या बोकांडी बसलाय. शेतकरी सुद्धा त्याचा मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही. संडास साफ, कमोड संडास साफ करणारा असला तरी त्याला पण नोकरी पाहिजे. सरकारी नोकरी राहिल्यात का? असा विषय. ही ही सामाजिक. आणि ज्याची लग्न जमत नाहीत, ज्यांचं वय तीस पस्तीस माझ्या बादशांचं झालं आहे, चाळीसीपर्यंत गेल्यात काही, काय करायचं यांनी? त्यांचं दुःख आणि त्यांच्या बापाचं दुःख हे काय असेल हे तुम्हाला बी पोरगा आहे, बघू ना कुठून तुम्ही ऐश्वर्याय करून आणता. हां, अशी कुठं परिस्थिती आहे का? लोकांनी लोकांच्या भावना, आपापला समाज असन, आपला आपली जाती असन, त्याप्रमाणे होत करू मुलाला मुली दिल्या पाहिजेत, ही काळाची गरज आहे. एक मला बातमी आली या, पण त्या त्या त्याबद्दल मी असं डिटेल्समध्ये सांगत नाही की बाबा आता मुलं राखाडल्यात लग्नाची, ह्यांची लग्न झालीच पाहिजेत. आता दिवाळी झाली, लगीन सराई, आता आठ पंधरा दिवसांनी नवीन वर्ष चालू होईल. ह्या वर्षात प्रत्येकाची इच्छा असते की ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला झालंच पाहिजे बा, ठीक आहे. पण मला कळलेल्या माहिती, आता मुलगी तुम्हाला लग्नासाठी मिळणं म्हणजे मुलगी काय असा चिखलाचा गोळा नाही की बाबा दपा दपा थापला चिखलून लावा लग्न. ती एक मुलगी विवाहित तरुणी तयार व्हायला अठरा वीस वर्षाचा कालावधी लागतो महाराज. म्हणजे हे आपल्याच चुका आहे समाजाच्या. मग ह्याच्यासाठी मला थोडी अशी बातमी कळली, त्याबद्दल तुम्ही सुद्धा नॉलेज घ्या, माहिती घ्या आणि अशा प्रकारे स्वतःचं लग्न करता येतील का बघा. नेपाळमधून हिंदू मुली आणायच्या आणि त्यांच्याशी लग्न करायचं. आणायचे म्हणजे पळून बिळून नका ना बरं का. तुमच्या काय करता माझे लय आता बो बोलावं कसं तुम्हाला, काय करा तुम्ही, काय करायचं तिथं जायचं, हिंदू राष्ट्र येते, हिंदूंची मुलगी बघायची, कारण तिथं मुलांच्यापेक्षा मुलींची संख्या जास्त आहे. आणि इथं जी चायनीज बिनीजवाले आहेत का त्यांच्याकडून अभ्यास करून त्या परिस्थितीत आणा, नेपाळी करायची तुम्हाला सांगतो, मस्त एकाच एक देखणे आहेत. हां, आणि अजिबात गावाला नातेवाईकाला जेवायला बोलवायचं नाही, एकट्याने एन्जॉय करायचा. हा बस, अजिबात कोणाला समाजाने काय दिलं तेव्हा तुम्ही समाजाला गुलाबजाम घालायला लागला, घालू नका अजिबात. हा, नेपाळी मुली हिंदू मुली करा, असं माझं एक बातमी काढली नाही बाबा, त्या संदर्भात मी अजून नॉलेज घेतोय, मग तुमच्यापर्यंत मी सांगणारच आहे. पण तुम्ही काय कमी नाही, तुम्ही कंटिन्यू मोबाईलवर जोडलेले असा दोन जी बी डाटा तर तुमचा असा सहज जातो मग असा विषय. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा ह्याच्या बाबतीत नॉलेज घ्या की बाबा मुलगी मुलगी तर पाहिजे ना लग्नासाठी, मग आणायची कुठून? आ समाज देत नाही, आपल्या जातीवाती जातीतली आपल्या जातीतली लोकं देत नाही, अपेक्षा आईबापाची हीच आहे ना, नाही की हिंदू कंट्री नेपाळ, बस. असं माझ्या डोक्यात नवीन विचार आलेला आहे. आता विचार नाही करायचा जगाचा. आजच्या स्टोरीचा विषय असा आहे की ही जी कामिना आहे ही लग्नाला आल्यानंतर त्या तिच्या बाप चंद्रकांत गवारे यांनी बघायला सुरुवात केली. त्यांची बी अपेक्षा इतरांसारखीच, नोकरी पाहिजे, शेती पाहिजे, कुटुंब व्यवस्था चांगली पाहिजे असं तसं. आता एका बापाला काय वाटत नाही की आपल्या पोरीचं वाटलं व्हावं, पण ती मुलगी म्हणजे सुसंस्कारी, लाजरी बुजरी आणि अतिशय चांगली अशी धुतल्या तांदळासारखी असं धरून चाला, अशी मुलगी त्यांना वरसंशोधामध्ये त्यांना नवरदेव भेटला उत्तमराव. आता उत्तमरावचं कुटुंब कसं आहे बघा, टुरी थोडी सांगायला मला अवघड जाते बरं का, लक्षात घ्या तो विषय कसा आहे. तो विषय लय नाजूक आहे, म्हणून म्हणलं नाजूक विषयाला हात घालायला असलं माया महाराष्ट्रात माया हात माझा हात कोण धरणार नाही आणि ऐकायला तुमचा कोण हात धरणार नाही. ऐकून घ्या आता. हे उत्तमराव पकडला. उत्तमरावची परिस्थिती अशी, आई वडील, थोरला भाऊ, भावाची बायको आणि हा, असं पाच कोणी कुटुंब. एक तीन वर्षाचा मुलगा त्या थोरल्या भावाला होता. एकत्र कुटुंब पद्धती, दोन तीन खोल्या, अशी पत्र्याची घरं सनाट मस्तपैकी एका ह्याच्यात इंडिका लावलेली, सगळे व्यवस्थित म्हणजे. आणि हा जो उत्तमराव आहे हा स्वतः एम I D सीत कामाला जाणारा, असू द्या, पगार चांगला म्हणजे जेमतेम पंचवीस तीस हजार रुपये आपला चांगला पगार त्याला, तिथं जाणारा. ती त्यांना पसंत पडलं भाऊ स्थळ, ह्यांनाच एकमेकाची पट पसंत झाली, पटापट झाली, सुपारी फुटली, साखरपुडा झाला, लग्न उरकलं. लग्न उरकल्यानंतर ही जी नवी नवरी आहे कामिना गवारे, ही नांदायला ह्यांच्याकडं आली ह्या घरात. आता काय होतं, नवी नवरी ही एक पाच सहा महिने का व्हायना सगळ्या माणसांचा अंदाज घेत असते, काय चाललंय, कोण रागीट आहे, कारभारी कोण आहे, काय सगळे हे घेत असताना तिला काय काय गोष्टी खटकायला लागल्या. म्हणजे कशा खटाकल्या सांगू की आपला जो नवरा आहे उत्तमराव, हा उत्तम म्हणजे नवरीशी तिच्याशी व्यवस्थित बोलायला सगळं, पण तो तिची जी भावाची बायको होती तिच्या फार पुढं पुढं करायचा, त्या दोघांचं लय जमायचं चांगलं. आयला म्हणलं ही थोडं अवघडच काम आहे. पण ती जी बायको आहे भावाचीच नाव राधाबाई, राधा आहे, एक मुलगी तिला, मुलगा तीन वर्षाचा, ती सुद्धा स्वभावाने छान, हिला हे करून घ्यायची, सांभाळून घ्यायची, ही दूध द्यायला नको थांबता मी दूध हिच्या पुढं पुढं करायची, म्हणजे असं एकमेकाचं रागरागन हिन असा काही विषय नव्हता. सगळे गोड बोलायची, तुला करमायला थोडा त्रास होईल या घरात किंवा नवीन नवीन ॲडजस्ट करून घे असं तसं समजून सांगायची. एखादी मोठी बहीण सांगत नाही असं सांगायची. ती मनात तिचे विचार काय मग ही तर लय चांगली आहे पण सगळी. मग ती म्हणली पगार नवऱ्याचा पगार झाला, नवऱ्याने पगार आला दिला कोणा भावाच्या बायकोकडं. अरे म्हणले सगळीच पगार ह्याच्याकडे देतात, कुठं काय रानात खतं बितं घालायची म्हणलं तर त्याला म्हणतं पैसे देते आणि कपाट उघडायचं, चाव्या पैसे द्यायचं, त्या सासऱ्याने खतं टाकायची. मग तिच्या असं डोक्यात आलं या कामिनाच्या की ही राधा जी आहे ही मुख्य सूत्रधार, मुख्यमंत्री आहे बुवा ह्या घरातली मेन माणूस, हिला विचारल्याशिवाय काय होत नाही. बरं असू द्या, पण तिला असं वाटायला की मग मी कशी कुठं मागं आहे, मला थोडं प्राधान्य पाहिजे, मला काहीतरी बोललं पाहिजे, मला बी विचारलं पाहिजे. पण ती नवीन होती, ती घेत होती अंदाज. आणि मग तिने ते नवऱ्याला सु सांगायला सुरुवात केली.
की हीच मोठी, हिच्याकडंच सगळं कसं काय, सासूबाईसुद्धा हिचंच ऐकत्यात, ती बी चांगली, ती वाईट आहे असं मी म्हणत नाही, पण असं कसं काय ती नाही म्हणले. आमच्या आपल्या घरात कसं आहे, कुटुंब व्यवस्था अशी आहे ना, आम्ही भाऊ भाऊ म्हणजे एका जीवानी. आणि त्याचा जो उत्तमरावचा जो भाऊ होता थोरला, त्याचा विषय थोडा वेगळा होता. आता त्याचा विषय असा होता की तो माणूस लग्न करण्या इतका केपेबल नव्हता. तुमच्या लक्षात आला का विषय? त्याचा कार्यक्रम होता की त्याला म्हणजे थोडक्यात मला मराठी लय पटकून बोलता येते, मला ते हाय फाय इंग्रजी शब्द आपल्या जुळतच नाही, असं धरून चला ते उठतच नव्हतं बुवा. म्हणजे असं म्हणलं की मला बरं वाटतं. काही ग्रामीण मराठी हो का आता म्हणजे हाही खरं आहे, तुम्हाला काय सांगू, मला ती शुद्ध बोलायचं म्हणलं की आपल्याला लय त्रास होतो ना, आपण सरळ ठोकून टाकतो, मग असा विषय होतो. ती असा विषय होता. तर तो काही एखाद्या स्त्रीला समाधानी करू शकत नव्हता. ते राधाला, राधा मग ते घरातली घरात बघा मेळ कसा होता त्यांचा, तो आपला त्याचा पार म्हणजे नागोबा थंड, त्याचा विषयच नाही काय, आळून बसलेला थंडी दिवसासारखं वर कोपऱ्यात. ही आपला कामधंदा करायचा सगळ्याच, एकदम असा मुगगिळ्या माणूस, म्हणजे एकदम शांत गप बस्या आणि बोलत नव्हता जास्त. पण ते जर चालायला लागलं ना तर त्याची हालचाल थोडी लेडीजसारखी वेगळी यायची. आलं लक्षात तुमच्या? त्याला पावणे आठ पण म्हणतात आमच्या ग्रामीण भाषेत, इथं थोडी कमतरता असं. आणि ती त्याच्या कामाला ती झोपायचं कधी कुठं झोपायचं, कुठं बाहेर पलंगावर झोपायचं, कुठं झोपायचं. ती जी रूम होती दुसरी रूम, त्या रूममध्ये त्या तीन वर्षाच्या मुलासकट ही राधा एकटी झोपायची. ही जी कामिना नवी नवरी आहे तिने तो विषय तिच्या मनातच द्वंद्व चालू आहे, नाही अवघड आहे. मग हिला अजून काही गोष्ट कळल्या, ती म्हणजे रात्र झोपीत बारा एक दोन कधी पण अशा टाईम झाला की हिचा नवरा उठून त्या राधाच्या खोलीत जायचा आणि तासाभरात माघारी हिच्यापाशी झोपायचा. हिने एक दिवस ठरवलं की बाबा ही काय विषय आहे, ही थोडं चुकीचं वाटतंय मला, हे बहुतेक संबंध असले पाहिजे त्यांचे, असं ते मनात मनात चालू होतं तिच्या. असू द्या, ही तर काय तर तुम्हाला माहीत कुठलीही बायको आपल्या नवऱ्याचं दुसरं संबंध ॲडजस्ट करू शकत नाही, पण ती मनातल्या मनात कुडायला लागली, विचार करायला लागली. अजून तिला एक धक्का बसला, थोडा कालांतराने बसला. तिच्या लग्नाला साधारण दोन अडीच महिने झाले होते. संबंधाचे बरेच प्रकार असतात. मुख मैथून वेगळा, गुद मैथून वेगळा, नैसर्गिक योनी मैथून वेगळा, अजूनही त्याच्यात प्रकार आहेत. पण त्या नवऱ्याची जी डिमांड म्हणजे ह्या जगामध्ये कोण आता आपल्याला दिसतं बा माणूस कपडे घालून अंडरपॅन्ट घालून गाडी इकडं जातो तिकडं जातोय सगळं करतोय, पण त्याच्या रात्री त्याचं पर्सनल लाईफ कसं हे आपल्याला काय तपास नसतो. कोणाचं कसं आहे बा, कोणाचं कसं आहे, जसं त्याच्या आवडीनिवडीचा विषय. आणि ह्या देशाच्या संविधानानुसार ज्याला त्याला त्याचं ते खाजगी आयुष्य आहे ते जगण्याचा अधिकार पण आहे. तो त्याची जी नवरी आहे ते उत्तमराव, तिला गुदमैथुन मैथुनाची मागणी करायचा किंवा तसा करायचा प्रयत्न करायचा.
ती सरळ साधी पोरगी. ह्या समस्या फेस करावं लागतात, लक्षात घ्या, समाजात इतकं ब भयंकर प्रकार चाललेले आहेत. तिने स्पष्ट विरोध करून टाकला, म्हणले हे आपल्या बापाच्यानं जमायचं नाही, हे मला शक्य नाही आणि मला ह्याची किळस येते आणि परत असा प्रयत्न करायचा नाही. आता तुम्हाला माहिती आहे का, लेडीजच्या नाहीचा अर्थ फक्त नाही असतो, दुसरा काय घ्यायचा नाही, विषयच नाही तिथं काय. मग तिथं ते तर आंधळलं भाऊ, म्हणलं ही तर काय आपल्या जुळ्यासारखं नाही. मग हिने लक्ष ठेवलं, तरी तिने बोलून दाखवलं की तुम्ही त्या खोलीत कशाला जाता. मग हिने जागीच विषयच नाही, मग काय, मग जागीच झोपल्याच नाटक. साडे दहा अकराच्या आसपास हा तिथून उठला, तिच्या खोलीत जायला लागला. ही बाहेर दरवाजा उघडला, खिडकीपाशी गेली, झिरो बल्ब चालू होता फक्त. आणि त्या दोघांच्या तशा प्रकारचा गुदमैथुनाचा स जे संबंध आहे हे तिने तिच्या डोळ्यांनी पाहिलं. म्हणजे ह्याला ह्याची इच्छा होत नाही, म्हणजे बायकोकडून तशा प्रकारचं सुख मिळत नाही म्हणून हा तिथं जायचा. मग तिच्या डोक्यात खटका बसला. नवीन नवरी तिला काय दोन तीन महिने लग्नाला झालेले. ती म्हणली जाऊन द्या, रातचं जर कालवा केला तर आता ही सगळी बावखी आहे, बावखीची गरज, ह्याच्यात ह्या घराची तर आखी इज्जत जाईल. हा विषय मी उद्याचा दिवस उगवला ना की हँडल करते बरोबर. आली, झोपली. सकाळच्या बारी उठली, सकाळ सगळे उठले, सगळे कोण दादा घासतंय, कोण संडासमध्ये गेले, कोण काय चालवलं. ही उठली, हिने पहिल्यांदा सासू धरली, सगळ्यात महत्त्वाचं. म्हणली तुम्ही माझी फसवणूक केली, तुम्ही सगळी इकडे या. सगळी एका खोलीत जमा झाली. पोरगी कसं, पोरीचं कसं होतं या कामिनाचं की बाबा तिच्या मनात जी साठलं होतं इतके दिवस, ती तिला आज कार्यक्रमच राबवायचा होता. आणि तिला कोण काय रिॲक्ट होतं हे पण बघायचं की को मी बोलल्यानंतर ह्यांच्यावर आरोप केल्यानंतर आणि प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं तिथं काय विषय नव्हता. ही कशी कशी वागतात, हे काय म्हणतात. तिने सांगितलं, या बघा तुमच्या ह्या नवरा एखाद्या शरीर बाईला सुख देऊ शकत नाही म्हणून माझा नवरा तू ठेवला, ही पोराची शंका मला आहे. ती राध आहे ना, ती तर म्हणली शंका घेऊ नको, तुझ्या नवऱ्याचंच पोरगं आहे. वाटलं झालं पप्पा, हा पाचवा दाखा. आता त्या पोरीने काय काय पाचवायचं. सासू म्हणली हे बघ, जी काय चाललंय आपली इथं किंमत आहे, आपली बावकी आहे बघणारी, आपलं बाहेर वासून दाखवायचं नाही, काय असं ती घरातल्या घरात तुला काय कमी पडतंय का, तुला कोणी शब्दांनी दुखावतंय का, जे चाललंय ते तसंच चालून द्या. हा पहिली पण चालवेल, दुसरी पण चालवेल. सासू सासरे म्हणजे याचा अर्थ ती जी सगळी होती त्यांना हे सगळा विषय माहीत होता. ही मु नवीन नवीन होती, तिला तो विषय नवीन कळला. आणि ज्याने मुलगी दिली तिच्या वडिलाला हा विषय असण्याचं कारणच नाही. त्यामुळे तुमच्या जर मुली तुम्ही देणार असत्या तर मग तुम्हीच मला सांगा बाबा अशा प्रकारची जर परिस्थिती एखाद्याची जर असेल तर म्हणजे तुम्ही तुमचा बंगला बघा, तुम्ही तुमच्या गाड्या बघा, तर पोरगी द्यायची. आणि पुरी बी बावळाट, गरीब नको, रानात नको, उन्हात नको, रील्स काढ्यापुरतंच उन्हात जाते मी, मला त्यांच्याकडे जर असली अवलाद पडली तर काय करता दादा हो?
काय अवघड झालं जगाचं ह्या. मग मला सांगा ह्याच्यात कसं आता कसंच म्हणजे लग्न जमवताना एखाद्याच्या नवऱ्याला तर म्हणू शकत नाही ना, ए तू गुदमय थुंकारणार आहे का, तर असं तर नाही बोलू शकत ना. इतकी सामाजिक अवस्था सध्या ह्या म्हणजे अश्लील फिल्म बघत आहेत ह्या जगामध्ये, प्रत्येकाकडे मोबाईल झाला आहे, ह्याच्यामुळे ह्या समस्या वाढल्यात. ह्याच्या समाजाने लक्ष दिलं पाहिजे. ह्या घटनेमध्ये तिला सगळ्यांनी सांगितलं, हे बघ हे चाललंय ना चलून दे, गप बसायचं, चुप बैठक, नाही तो कान काटेंगा, नाही तर तू ते तुझ्या घरी हाकलून देणार आम्ही तुला, असं करणार तसं करणार. आता तिला ती गोष्ट शक्य नव्हती की ती डिप्रेशनमध्ये गेली पोरगी दहा बारा दिवस. ह्यांच्यात काय बदल नाही, ह्यांनी त्यांना कुठे शिवे दिले नाही त्या नवरीला, यांनी कुठे दुखावलं नाही. ती राधा बी तिला गोड बोलायची, जेवायला द्यायची. सगळ्यांची इच्छा एकच, चाललंय तसं चालू दे, गबस. आईला म्हण, पण ती जी मुलगी होती ती चांगल्या संस्काराखाली वाढल्यामुळं ती गेली डिप्रेशनमध्ये. तिला ते जे आहे ती परिस्थिती स्वीकारणंच शक्य नाही झालं. मग तिला वाटलं अरे आता आयुष्यभर कसं ॲडजस्ट करून घ्यायचं बाबा, ती आता तिकडं उद्या दुसरं पोर काढीन, मला बी होत्या समजा नाही असं नाही, पण हे काय तिला पटाना. ती विचार करून आता कसं आहे, मन चिंते ते वैरणा चिंते, आणि चिता आणि चिंता ह्याचं जवळचं नातं आहे. तुम्ही रोज दूध आणि बदामाचा खुराक लावा आणि तुमच्या डोक्याला जर चिंता असेल किंवा तुम्हाला जर त्या पाठ्यामागं प्रेशर असेल तर त्या माणसाला त्या अंगे पण नाही लागत. अशा विषयी चिंता लय बेकार. तिच्या चिंते रोगाने तिला पाछाडलं, चिंता करायच्या नादात तिचं वजन कमी झालं. एक ती मुलगी, आणि सगळ्यात महत्त्वाचं तिला सांगितलं की तुझ्या आईला बापाला हे यातलं काही सांगायचं नाही, नाही तर आमच्यासारखं वाईट नाही. तिने काय कोणाला सांगितलं नाही, तिला हाय हा प्रपंच टिकवायचा. तिने त्या नवऱ्याला एक मागणी केली की तुम्ही हे कुटुंब सोडा, तुम्हाला नोकरी, आपण दुसरीकडे जाऊन राहू. आता त्याचं कसं आहे, ते शक्यच नव्हता, कारण तिकडं सवय लागलेली, आईबापाला सोडू शकत नाही, ते भाऊ होत असला काय मग तो सोडू शकत. मला हे शक्य नाही, आहे हे चालतंय चलून दे, नाही तुझा हिशोब तुझं तू माहेराला जा बुवा. म्हणजे असं कुटुंब होतं. त्यांनी काय त्यांना दामदडप केली नाही, त्याला हानमार केली नाही, शिवी नाही, काय नाही काय नाही. ही पोरगी आली टेन्शनमध्ये, इतकी टेन्शनमध्ये आली की तिने स्वतः असा निर्णय घेतला त्या डिप्रेशनच्या नादात. तिने तिच्या आईला, वडिलांना, भावाला, कोणाला तरी मावशीला हा विषय बोलायला पाहिजे होता. ते बोलायला तिने चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठी लिहिली म्हणजे जी काय परिस्थिती मी तुम्हाला सांगितली तशी आहे आणि मला अशा प्रकारे जगणं ही मला शक्य नाही, असं तिने डोके केलं आणि तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. या कामिनाने. चांगली मुलगी, सुसंस्कृत मुलगी, चांगला माणूस ज्यावेळेस अशी अशी मुलगी जाते ना, मला लय त्रास होतो तुम्हाला सांगतो, कारण तिचा दोष नव्हता काय, तिची तिने जो घेतलेला निर्णय अख्खा चुकीचा आहे. तिने त्या नवऱ्याला शंभर टक्के घटस्फोट द्यायला पाहिजे होता. आणि तो बी म्हण त्याची काय ही तो नव्हता म्हणत नांदबा काय, मुळात यांनी आता ते कुठेतरी कार्यक्रम होणारच ना त्याचा.
घटस्फोट द्यायचा, आपल्या आईबापाचीच जायचं आणि दुसरं लग्न करायचं. आणि दुसऱ्याला जो नवरदेव आहे त्याला फोनमध्ये सांगायचं, तू नैसर्गिक सेक्स करणारा माणूस आहेस का, हे सगळ्यात महत्त्वाचं, तू बोल आधी, हां तू मोकळा हो, मग करू. मी पाहिलं जे का काही का ना पुढं निर्णय, पण जीव देणं किंवा स्वतःला संपवणं हे त्या मुलीने चुकीचं केलं, स्वतःला संपवलं. त्याच्यानंतर असा धिंगाणा म्हणल्यावर आता कसं असतं, एवढा मोठा प्रॉब्लेम म्हणल्यावर काहीतरी होणारच. मग ती तशी बॉडी बघितल्यावर यांची हागाय मुतायची बंद झाली पार सगळ्या घरातल्या. आता म्हणले अवघड झालं गेल्या, आपला का कार्यक्रम आता तुरुंगात होतोय काय नु पुढचा. पोलीस स्टेशन आलं, त्यांनी ती चिठ्ठी पाहिली, चिठ्ठीच्या आधारे एक ते तीन वर्षाची मुलगा सुद्धा आईबरोबरच असतं, अख्खीच्या अख्खी उचलले तर घरालाच कुलूप लागलं सगळे आतमध्ये. त्या मुलीच्या वडिलांनी, त्या मुलीच्या भावानी त्या केसचा इतका पाठपुरावा केला भयंकर. त्यांची ती लाडकीच होती, विशेष नाही वड तिच्या वडिलांनी. आणि ही अख्खी ह्यांच्या विरोधात तक्रार करून ही अख्खी आत येत आता ही कोर्टात स्टे स्टँड झाली केस. आता बघू, अजून काय जामीन मिळाला नाही, पण हे समाजात ह्या ज्या घटना घडतात ना, अशा प्रकारची घटना तुमच्या आमच्या बाबतीत घडू नये म्हणून ह्या स्टोरीमधून तेवढा बोध घ्या की बाबा असे असे विषय असतात, ह्याच्यातून कसा मार्ग काढायचा. तुम्ही एखाद्या समोरच्या ल लग्न जुळवताना तुम्ही किती कसं बोलू बोलू शकता, काही गोष्टींचा कसा कोण आत माणूस कसा असणार, आपण काय हे दे माणसं आहे आपण हाडा माणसाची, कोणाच्या सवय काय असते आणि कोणाला कुठला मैथून. ही पूर्वी नव्हतं हो, ही आता ही आपल्या इंग्रज नाही का ते पांढरे केस, ती पांढरी पांढरे लोक तांबडी, त्यांनी त्यांचं बघून बघून आणि ते निमार्द खोटंच असं सगळं, ती बघून ही पिढी बिघडली, आत्ताची मुलं बिघडली. यांनी याच्यातून बाहेर निघायला पाहिजे. आणि फक्त एक मनोरंजन मनोरंजन म्हणून तो विषय पहा, म्हणजे असं काय नाही पहा, पण त्याचा अवलोकन आणि त्या विषयाचं सुद्धा कसं आहे तुम्हाला सांगतो. आता मला इसकाटून थोडं सांगवत्यात, कारण लोकांच्या एखाद्या जीव जायला लोकांच्या ह्याचा प्रश्न आहे आणि मला असं वाटत नाही की समाजासाठी वाहून घेतलेला माणूस. मग तुम्हाला सांगतो, तो जो गुदमैथून आहे त्या गुदमैथुनाचे दोन नियम फार काटेकोरपणे पाळायला लागतात. पहिली गोष्ट, आपल्या पार्टनरची संमती. संमती विदाऊट संमती तर काही होऊ शकत नाही, संमती असेल तरच तो प्रकार तुम्ही करा. सेकंडली, कारण तो नैसर्गिक नाही विषय, ही अशा रंगीबेरंगी दुनिया आहे. म्हणजे कसं की दुधाने भरलेला ग्लास आणि कपातलं ते आईस्क्रीम, लोक आता आईस्क्रीमची निवड करतायत, दूध नको लोकांना, असा विषय. तसा नंबर एकचा नियम की तुम्हाला संमती समोरच्या पार्टनरची असेल तर विषय वेगळा. आणि नंबर दोनचा नियम हायजीन, म्हणजे तुम्ही त्याच्या स्वच्छता आणि प्रिकॉशन किती घेता. आता बाजारात जेली निघाल्यात, जेली ज्याच्याकडे जेल नाही त्या घरातलं खोबरं तेल असतं. हे ह्या गोष्टी म्हणजे स्वच्छता, कारण त्याच्यातून रोगाची उत्पत्ती होते. तुम्ही तितके परफेक्ट शारीरिकदृष्ट्या नाही आहात जितके पूर्वी होता. असे साध दरवर्षी आजारी पडणारच लय अवघड आहे. सारखी सर्दी येतं, इम्युनिटी पॉवर कमी, अन्न चांगलं नाही, गावरान अन्न, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपला जीव धोक्यात घालायचा प्रयत्न करा तुम्ही. असं आहे. जे नॅचरल आहे ना ते नॅचरल आहे. साधी आमच्या जुन्या माणसाची पद्धत, नॅचरल ते नॅचरल, एकच नंबर. हा, सोन्याची कांडी कुठे बी नाही उडवायची, असा विषय आपला, सरळ सरळ मार्गी. ते म्हणजे त्याच्यात आता ज्या त्याची आवड आहे, ज्याला त्याला स्वतःचं लाईफ आहे, ते असं माझं म्हणणं आहे. एवढं मी तुम्हाला फोडून सांगितले, आता याच्यापुढं तुमची मर्जी. पण अशा गोष्टीचा, अशा समस्यांचा सामनासुद्धा तुम्हाला आम्हाला समाजाला आज करावा लागणार आहे, यातून बोध घ्या असं माझं मत आहे. रामकृष्ण हरी माऊली.